नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, Stitching With Surekhaमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कुंचीचा हा कटिंगचा व्हिडिओ आहे. ऑलरेडी मी खणाची कुंची तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. सिंपल साधी अशी कुंची दाखवली होती. त्याच्यामध्ये हे सगळ्या ज्या कुंच्या आहेत मला भरपूर अशी ऑर्डर येते बाळंतविड्यासाठी. म्हणजे जेव्हा बारसं असतं त्यावेळेस माहेरकडून जेव्हा आपण पाळणा देतो बाळासाठी त्यावेळेस ह्या पाच कुंच्या मानाच्या असतात. तर एक कुंची झाली, ही दुसरी कुंची दाखवते मी तुम्हाला. आणि मी पुण्याला गेले होते बहिणीकडे, तिच्या बाळासाठी खास सगळे मी डिझाईन केलेले आहेत. तो व्हिडिओ लवकरच बघायला भेटेल तुम्हाला. तर हा व्हिडिओ आता कटिंगचा आहे, सविस्तर दाखवते मी तुम्हाला कशा पद्धतीने शिवायचं, काय करायचं, माप किती घ्यायचं, किती महिन्याचं बाळ असतं त्यानुसार असतं. तर आत्ता नॉर्मल जी गेल्या वेळेसच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं तो व्हिडिओ परत तुम्ही चेक करा शिलाई आणि कटिंगचा, तर तुमच्या लक्षात येईल. नवीन जे कोणी असतील त्यांच्यासाठी झिरो ते एक वर्षाचा असा हा अंदाज एक माप असतो. खूप लहान साईज असेल तर थोडासा कमी असतो. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवते हा असा आहे आणि ह्याला मी फोल्ड केलेला आहे. हां, हा असा आहे. तर हा किती इंच आहे आणि आपल्याला माप किती घ्यायचं आहे. हा पंधरा आहे हां, आणि असा आठ आहे, आठ आहे. तर हे आता मी फोल्ड करते आणि ह्याला हा कपडा आहे, हा ब्लाऊजचा राहिलेला काट जोडलेला आहे. शक्यतो काट येतच कुंचीला, तरच ती कुंची डिझाईनमध्ये खूप छान दिसते. वरच्या बाजूला काट जोडून घ्यायचं आहे, तुमच्याकडे ते काटाचं असेल आणि पूर्ण काटाचं असेल तर तसंच कटिंग करायचं आहे. हा डबल केलेला आहे, ह्या बाजूनी ओपन आहे, ह्या बाजूनी ओपन आहे, ह्या बाजूनी ओपन आहे. काट जिथे तिथं ओपन असतं, इकडेही ओपन असतं, इकडेही ओपन असतं, इकडं बंद असतं. म्हणजे डबल घेतलं तर कमीत कमी तुम्ही सात इंच घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला ती कुंची बरोबर होते. आणि इकडून जे आहे कटिंगमध्ये काढायचं जितकं जास्त असेल तितकं. आणि हे जे आहे तुम्ही छोटासा बिझनेस सुरुवात करत असेल तर ह्याला मागणी भरपूर आहे. तुम्ही कुठल्याही वेबसाईटवर कुठूनही कपडे मागवत असतील तर तुम्ही एकदा चेक करा, तिथे ह्या कुंच्यांना बरंचसं असं रेट आहे. म्हणजे तुम्ही हा बिझनेस आरामात करू शकता. सात इंच आहे आणि मी इकडचा असा हा कट करून घेते जो एक्स्ट्राचा आहे तेवढा. सेमच कटिंग आहे असं तुम्हाला वाटेल, ह्याच्यात काय फरक आहे ते मी तुम्हाला दाखवते. आणि सेम कलर मॅचिंग कॉटन अस्तर वापरायचा आहे, हा जेवढा आहे. आता मी तुम्हाला दाखवते किती आहे हा अस्तर. कमी आहे थोडासा मला हा, तर मला तो खालून हा मेन जो आहे तो कट करायचा, हा एक्स्ट्राचा पार्ट ह्याचा काढून घ्यायचा. आणि ह्या बाजूचा जो अस्तर हे केलेला आहे तिकडचाही खालचा भाग कट करायचा. क्रॉस आलेला आहे कारण काट लावलेलं होतं ह्याला, तर ही कटिंग झाली ह्याची. म्हणजे जितका हा पार्ट आहे मेन खा हे ह्याचा ब्लाऊजचा वरचा आणि हा तेवढाच घ्यायचा आहे. ह्याची कटिंग झाली. त्यानंतर ह्याला नाड्यासाठी मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, तो व्हिडिओ बघून घ्या. ह्याच्या नाड्या मी तयार केले शिवून. तर हा असा दीड इंच आणि असं लांबीला किती आहे तेही दाखवते तुम्हाला, आठ इंच. आणि ह्याचा लूप जसा आता आपण ब्लाऊजला करतो तसा ह्या कुंचीला असं हे करायचं आहे बाळांसाठी. आणि सगळ्यात म्हणजे हे कुठेही टोचलं नाही पाहिजे हे लक्षात ठेवायचं आहे. हे दोन नाड्या मी करून घेतलेत, हां शिवून घेतलेत, पूर्ण रेडी आहेत. तर हे नाड्या कशा शिवल्यात त्या ह्याच्यामध्ये मी दाखवलेले, सिम्पल आहे. हा मी तुम्हाला दाखवते इथंच. हा असा इतका आहे, हा खूप जास्त आहे. असा हा फोल्ड करायचा आहे आणि ह्याला असं शिलाई मारून घ्यायचं आहे. ह्याची नाडी ही अशीच असते किंवा आपण बंद बोलतो. आणि त्यानंतर हा त्रिकोण घ्यायचा आणि तो त्याला असा त्रिकोण जो आपण तीन बाय तीन अडीच बाय असं काय घेतो तो तुकडा तो क्रॉस करायचा आणि ह्याला असं जोडायचं आणि ते शिवायचं आणि ह्या बाजूनी असं केले की सरळ झालं. त्यानंतर हा कुंचीमध्ये का आहे तुम्हाला थंबनेलला कदाचित मी फोटो लावेन, मला भेटला तर. एक कुंची रेडी आहे, तर त्याला खाली जे आहे ना इथं झालर येतं, झालर येतं म्हणजे पूर्ण ह्याला. तर त्याच्यासाठी हा किती कपडा आहे तो मी तुम्हाला दाखवते. हा डबल करते कॅमेरामध्ये आणि हा इथे जो आहे ह्याला असा जोडत जायचा असतो. तर ह्याच्या टिबल कपडा पाहिजे, म्हणजे ह्याचं किती आहे टोटल सात आहे, सात दोन्ही चौदा, चौदा आणि एकवीस, तर एकवीसपेक्षा पण हा जास्त निघतो. हा बरोबर बारा, बारा दोन्ही चोवीस, म्हणजे एवढं तुम्हाला हवं आहे. त्या ज्या इथं कुंच्या आहे आपण इथं सगळं फ्रील घेतो ना, ते त्याला इतकं दिसलं पाहिजे. ह्याच्यात तुम्ही लांब पण घेऊ शकता, शॉर्ट पण घेऊ शकता. हे शॉर्टवाला आहे म्हणजे खालचं सहा इंच रेडी आहे. हा शिवलेला आहे मी, हा पण शिलाई करून घेतलेला आहे. सो चारही बाजूनी म्हणजे तिन्ही बाजूनी एक दोन तीन, आणि हे वरचं ठेवलेलं आहे कारण तिथं शिलाई करायचं आहे. म्हणजे हा टोटल तुम्हाला बरोबर अर्धा इंच शिवण्यात जाते, साडेसहा ते सात इंच घ्यायचं आहे. सात इंच पकडून चाला, म्हणजे वरचाही सात हा खालचाही सात. तिसऱ्या कुंचीमध्ये मी तुम्हाला ह्याच्यापेक्षा थोडीशी वेगळी जी पाठीवरती पडते ती वाली दाखवेन. आणि हे अशा पद्धतीने, तर बारा. आधी सगळ्यात आधी मी तुम्हाला हा जो आहे ह्याचा काठ जोडून घेतलेला ब्लाऊज पीसचं ते सांगितलं. कुठलंही काठ असेल किंवा तुम्ही शिवत असतील, नवीन असतील, तुमच्याकडे ब्लाऊज पीस असेल ते हे करा, किंवा कुठल्याही टेलरांकडे जवळपास असेल जे खूप फेमस दुकान असते तिथं गेले तर कट पीस भेटतात, तुम्ही घेऊ शकता दहा वीस रुपयाला, किंवा असं गोळा करून ठेवलेलं असेल तर ते पैसे न घेता पण देतात, तर तुम्ही आणून हे असं जॉईंट करू शकता मॅचिंग. तर हे झालं. त्याच्यानंतर हा अस्तर झाला, हा बाजूला झाला. त्यानंतर ह्या दोन्ही नाड्या सेम मॅचिंगच्या कट केलेत, हे शिवून घेतलेत. तर तुम्ही नाड्या त्याच वेळेस शिवून घ्यायचा आणि हे सुद्धा तुम्हाला काढायचं आहे. तर आपल्याकडे असं आता मी काढलं, त्याच्यातून हा राहिलेला कपडा असतो, त्यातून मी असं असं नाड्या किंवा काय आहे ते काढते मी त्याच्यातून. आधी हा मेन बेस कापून घ्यायचा आहे, त्यानंतर हा कट करायचा आहे, त्याच्यानंतर नाड्यासाठी. तर अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा बाळांत विड्यासाठी कुंच्या तयार करता ऑर्डर असते तर ते तुम्हाला पाहायचं असतं की किती ऑर्डर असतात. पाचचे असतील तर वेगवेगळे पाच प्रकारच्या कुंच्या तुम्ही रेडी करून दिलं तर बाळंतविडा पूर्ण होतो. आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण आता आधीचा जो आहे तो खणाचा दाखवला आहे, त्यानंतर हा सेकंड आहे. मी पाच कशा टोप्या शिवणार आहे ते दाखवते. तुम्ही एक व्हिडिओ चेक केला असेल आधीचा मधला बाळंतविड्याचा, त्यात करा. मला वाटतं त्यात काहीतरी सात आठ असे काहीतरी वेगवेगळ्या टोप्या दाखवलेत. पूर्ण बाळंतविड्याची ती ऑर्डर होती, फक्त टोप्यांची होती. तर ह्याचा जे माप घेतो तुम्ही, अगर तुम्हाला कन्फ्यूज असेल माप घेताना तर काय करायचं, बाळ अगर तुम्हाला जवळ असेल तर त्याचा जो आहे असा पूर्ण डोक्याचा माप घ्यायचा, हा पूर्ण डोक्याचा माप घ्यायचा आणि त्यानुसार तुम्ही कुंची कट करू शकता. पण अंदाजे कमीत कमी सहा इंच, त्याच्यापेक्षा कमी ठेवायचंच नाही. सहा इंच हा आणि त्यानंतर हाही सहा इंच असा तुम्ही ठेवला तरी चालतंय, जास्तीत जास्त सात इंच. हा अगर मुलं हेल्दी असतील हे असेल तर ही कुंची आरामात मला वाटतं वर्षापर्यंतच्या मुलांना होऊन जाते. तुम्ही बोलतील सहा महिन्याच्या मुलांना नंतर वर्षाच्या, तर डोकं इतकं फास्ट वाढत नसतं साईजमध्ये. तर झिरो ते सहा महिन्याचं असेल तर थोडीशी साईज कमी असते, सहा इंच घ्या. आणि त्याच्या पुढचे जे सहा महिने ते वर्षाचं असेल तर तुम्ही सात इंच घ्या. हा परफेक्ट होतो. आणि कुणी तुम्ही शिवत असतील, नवीन असतील तर तुम्ही अगर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि सगळे व्हिडिओ पहा. सुरुवातीचा एक बेसिक कोर्स आहे, त्याच्यात तुम्हाला सगळ्या प्रकारच्या कुंच्या किंवा लंगोट काय काय आहे ते मी शिवलेले आहे. त्यात आवाज क्लिअर नाही असं बऱ्याच जणांची तक्रार होती, म्हणून हे व्हिडिओ मी पूर्ण परत करत आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा कटिंगचा आहे आणि पुढच्या वेळेस शिलायचा आहे. तुम्ही बोलतील कटिंग आणि शिलाई पाहायला गेलं तर एका व्हिडिओमध्ये पाच मिनिटात पण मी दाखवू शकते, पण मला बरेचसे फोन येतात त्यांच्या बिझनेसबद्दल, त्यांच्या कामाबद्दल, तेही मी टिप्ससोबत हे सगळं सांगत असते. ते मेन आहे उद्देश की तुम्ही जरा नवीन शिकणार असतील तर कटिंगसोबत तुमचा बिझनेस कसा चालला पाहिजे, तुमचा व्यवसाय लोकांपर्यंत कसा पोचला पाहिजे, हे उद्देशाने ह्या व्हिडिओमध्ये मी डिटेल माहिती सांगते. तर चालेल, चला पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. पुढचा शिलाईचा व्हिडिओ नक्की पहा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.